नमस्कार मंडळी, मी Suraj स्वागत करतोय तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रश्न मनातले with Suraj. अ, गेल्याच आठवड्यात अ, आपले राज्यनाट्याचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे आणि सग प्रत्येक संघ तालमीची खूप जय्यत तयारी करत आहे. तर आज आपल्या मनातले प्रश्न घेऊन बघूया त्यांची तयारी कशी सुरू आहे आणि जाणून घेऊया कलाकारांच्या मनात चालले तरी काय. अ, तुझ्या नाटकाचं नाव न सांगता तू या नाटकाबद्दल काय सांगशील, म्हणजे काय शिकायला मिळालं किंवा कशी तालमी सुरू आहे आणि काय अनुभव आला तुला नवीन?
अ, प्रत्येक नाटकाचा एक एक फॉर्म असतो.
हम्म.
तसं या नाटकाचा सुद्धा एक वेगळा स्वतःचा एक वेगळा फॉर्म आहे आणि अ, तो फॉर्म हा मी पहिल्यांदाच करत होते. साधारण आपण नाटकात कामं मी तरी आत्तापर्यंत एकांकिका वगैरे भरपूर केल्या आहेत. परंतु हे अ, दोन अंकी नाटक हे मी पहिल्यांदा करते आहे आणि या फॉर्मचं नाटक मी आत्ता म्हणजे ब करते हे माझ्यासाठीच आनंदाची गोष्ट आहे. अगदी आवडीचं आहे माझ्यासाठी हे.
तालीम करताना काय अनोखे किस्से करतात काय हास्यास्पद की बाबा त्याच्यावर खूप हसू येतं?
तालीम करताना कायमच अ, म हास्यास्पद अशा गोष्टी घडतच असतात.
मजा मजा
कारण अ, जेव्हा पंधरा जण एकत्र येतात, तेव्हा थोडं अ, मजा-मस्ती तर चालतच असणार आहे.
मजा मस्ती.
त्यामुळे हो, कायमच असं घडत असतं, की अ, प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टी नवीन-नवीन सुचत जातात कायम. तर त्यामुळे छोट्या-मोठ्या हसण्याच्या गोष्टी तयार होतात.
असा एखादा किस्सा आहे की काय तू डायलॉग पाठ केला आणि समोरच्या ॲक्टरने ॲडिशन घेतले आणि तू म्हणलं अरे हे काय करायला लागलाय, असं काही झाले का तुझ्या बाबतीत?
हां. अ, तसं बघायला गेलं तर ह्याच्या आधी मी याचा एक अ, प्रयोग केलाय.
हम्म.
त्यामुळे तेव्हा सगळ्यांनी खूप असं अ, माझ्यासाठी म्हणून अ, खूप काळजी घेतली होती, की मला सांभाळून घेण्यासाठी सगळे तसेच्या तसे डायलॉग घेत होते.
हम्म. डायलॉग
यावेळेस मात्र सगळ्यांनी अगदी आवडेल ते घेतलेले. <laughs> त्यामुळे मला पण विचार करायला भाग पाडलंय. त्यामुळे हो, असं या प्रॅक्टिसमध्ये मात्र होत आलेलं आहे. <chuckles>
राज्यनाट्य एका संस्थेसाठी आणि कलाकारांसाठी का महत्वाचं आहे?
अ, एकतर स्पर्धा करणं म्हणजे आपण जेव्हा अ, नवीन हे सगळं नाटक वगैरे करत असतो, पहिल्या पहिल्यांदा स्पर्धा करणं ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे.
हम्म.
ज्यामुळे आपल्याला जाणीव पण असते, की बाकीच्यांचं काय चाललंय, आपण अ, कितपत चांगलं करू शकतोय का नाही करू शकत आहे.
चालू शकतो.
आणि राज्यनाट्य मात्र या स्पर्धांमध्ये खरोखरच अ, सगळ्यात महत्त्वाची स्पर्धा आपल्याकडे तरी मानली जात आलेली आहे आणि ती अ, चालत आली आहे भरपूर आता वर्ष झाली आहेत त्याला.
जाते. चालेल. एक्सप्लोर मिळतो अभिनेत्याला.
हां. आणि अ, त्यातून ह्याला थोडं अ, राजकीय पण एक त्याचा भाग असल्यामुळे ही स्पर्धा खरंच खूप महत्त्वाची नक्कीच आहे.
तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील, कशी भूमिका आहे आणि प्रेक्षकांना काय आव्हान करशील, काय बघण्यासाठी, म्हणजे काय नवीन आहे नाटकात की तुम्ही या असं म्हणजे आव्हान करशील?
तसं बघायला गेलं तर प्रत्येकाच्याच भूमिका या थोड्या मजेशीरच आहेत. त्यातली माझी म्हणजे थोडी कॉमेडी तर आहेच, पण अ, थोडं त्याला निगेटिव्ह छटासुद्धा एक आहे.
हम्म.
अ, त्यामुळे माझ्यासाठी मी अ, माझ्या माझं जे व्यक्तिमत्व आहे त्याच्यानुसार मी थोडी उलट्या प्रकारची भूमिका साकारते, त्यामुळे नक्की बघायला या.
भूमिका साकारलेली आहे.
मी निगेटिव्ह कॅरेक्टरमध्ये करताना अ, सगळ्यांनी खरंच बघण्या बघायला पाहिजे असं मला तरी वाटतं.
खूप खूप शुभेच्छा तुमच्या टीमला आणि तुला सुद्धा. राज्यनाट्याची तयारी कशी सुरू आहे?
राज्यनाट्याची तयारी एक नंबर चालू आहे.
आ- आणि समज कोण लेट ना आलंय आणि असं झाले काय की यायला तू एखाद्या वेळी असं कारण सांगितलेलंस की तेच कारण त्यांनीच रिपीट झाले किंवा काहीतरी न पटण्यासारखं कारण सांगितलंय, पण आईला अ, पटलेलंच नाही कुणाला आणि त्याच्यावर हसलाय तुम्ही किंवा अ, हास्य कल्लोळ झालाय की बाबा आईला हे काय सांगायला लागलाय बालिशवानाचं.
अ, अशी भरपूर कारणं असतात लेट येण्याची आणि दरवेळी कारणं वेगळी असतात ह्याला, आणि अशी कारण पण सांगतात की एक एक पटत नाहीत आणि एक एक पटणारी पण असतात ह्याला.
हम्म. काय एखादं कारण आठवते का तुला, किंवा तू काय सांगितलेलंस काय असं लेट आल्यानंतर?
अ, हां, एखादं कारण मला आठवते असं की तालमीला येतानाच नेमकं सकाळी ताप येतो आणि बरोबर तालीम संपली की ताप जातो.
<laughs> आणि संध्याकाळी व्यवस्थित. <laughs> हा डिरेक्टरच्या डोक्याला ताप आहे खरा म्हणजे.
हा डिरेक्टरच्या डोक्याला ताप आहे होय.
अ, तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील या नाटकात?
अ, माझी यात भूमिका पोपटरावची आहे.
बर.
याला चांगलं कॅरेक्टर आहे ते. एक संपतराव म्हणून एक सरपंच असतात, पुढारी असतात.
हम्म.
अ, त्यांचा एक हे असतोय, म्हणजे काय म्हणतात ते आपण, अ, त्यांच्या मागं पुढं करणारा असतो ह्याला, कारकून टाईप, हां, असं कॅरेक्टर आहे ह्याला.
कारकून ते. प्रेक्षकांना काय सांगशील तू तुमचं नाटक बघण्या येण्यासाठी?
हं.
काय आहे तुमच्या नाटकात असं की प्रेक्षकांनी आलं पाहिजे ते बघायला?
अ, प्रेक्षकांना मजा आहे, नाटक गमतीशीर आहे आणि फुल टाइमपास. तुम्हाला कळणारही नाही कधी वेळ गेला काय गेला, असं नाटक आहे ह्याला. तर प्रेक्षकांनो नक्की या तुम्ही बघायला. बारा तारखेला संध्याकाळी सात वाजता आहे आपलं नाटक.
अ, राज्यनाट्याच्या नाटकाची तयारी कशा प्रकारे सुरू आहे?
खूपच जोरात तयारी सुरू आहे. आमच्या डेली प्रॅक्टिस होतात. डान्सची वेगळी तालीम होते, गाण्याची वेगळी तालीम होते आणि प्रत्येकजण नाटकासाठी आपला सहभाग नोंदवतोय. इव्हन बॅकस्टेजचे जे जे मेंबर्स आहेत, पडदा रंगवणं आहे, प- नेपथ्य जे जे काही हवं असेल ते त्याची प्रत्येकाची तयारी जोरात सुरू आहे आणि प्रत्येकजण आपला काहीतरी सहभाग असावा राज्यनाट्यामध्ये याची खूप काळजी घेतो.
अ, नाटकातील तुझ्या भूमिकेबद्दल सविस्तर जरा माहिती सांग.
माझी भूमिका, अ, माझ्याकडे पहिल्यांदा हे कॅरेक्टर आलं तेव्हा मला वाटत नव्हतं की मी ही करीन कॅरेक्टर.
हम्म.
मी ॲक्च्युली संगीत विभागामध्ये होते. मी लावणी गायची आमच्या नाटकामध्ये जो फॉर्म आहे, पण आता मी ऑन स्टेज आहे आणि मला असं वाटतं की माझं कुठेतरी प्रमोशन झालंय.
हम्म. वा.
<laughs> बॅक स्टेजपासून ऑन स्टेज येण्याचा प्रवास आहे माझा.
म्हणून ऑन स्टेजला येण्याचा प्रवास आहे.
आणि भूमिका मी आत्ता सांगणार नाही, त्यासाठी बारा नोव्हेंबर शाहू स्मारकला आमचं राज्यनाट्य बघायला नक्की या. नाटकाचं नाव आहे काकणगाव काखेत कळसा गावाला वळसा.
नाटकाच्या तालमी कशा सुरू आहेत?
आमच्या आत्ता सध्या नाटकाच्या तालमी जोरात सुरू आहेत. रोज अ, संध्याकाळी साडेसहा ते दहा वाजेपर्यंत तालमी असतात. आणि आमचं नाटक जे आहे बेसिकली वेगळ्या विषयावरचं नाटक असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे पहिल्यांदा शिकायला थोडंसं अवघड जातं आहे, पण आम्हाला वेळ आहे. आमचं नाटक आठ डिसेंबर रोजी आहे, त्यामुळे आम्हाला खूप वेळ आहे. चालले आहेत आमच्या तालमी जोरात.
तालमीला असं असं होतं का एक एकदा की एक जण लेट येतो किंवा दुसरा येतो आणि तो अशी काही कारणं सांगतो जी तुम्हाला माहिती असतात आणि डिरेक्टर चिडतो, असा काही किस्सा झालेला आहे काय?
तो हा असा असे किस्से म्हणजे अलिखितच असतात. हे हे प्रत्येक तालमीत किंवा प्रत्येक नाटकाच्या वेळी तालमीत घडलेले असतात. उशिरा येणं हा नटाचा किंवा बॅकस्टेज कुणाचाही म्हणा, त्यात सहभागी असलेल्या लोकांचा उशिरा येणं हा एक स्थायी भावच आहे. असा एखादा किंवा दुसरा असतोच. आणि कारण म्हणाल तर कारण एकदम हास्यास्पद असतं, पण आम्ही हसून घेऊन जातो. आलायच ना, चल चल कामाला सुरुवात करा.
अ, नवीन काय शिकायला मिळतं? म्हणजे प्रत्येक वेळी आपण नवीन नाटकात काहीतरी शिकतो, या नाटकातून नवीन काय शिकायला मिळेल तुम्हाला?
हां, मला या नाटकाबद्दल जर विचारलंस तर असं मी सांगेन की मी अनेक वर्ष झालं नाटक करतोय. जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष झालं मी नाटक करतोय. पण आत्ता मी जे नाटक करतोय ते एका अतिशय म्हणजे तरुण दिग्दर्शकाच्या हाताखाली काम करतोय. आणि ह्या पिढीतल्या ज्या काही सूचना आहेत किंवा ह्या पिढीतलं जे काय थिंकिंग आहे, ह्या ह्या पिढीमध्ये नाटक बसवण्याची जी काही पद्धत आहे ती मला वेगळी वाटली. आणि मी खुश आहे. म्हणजे मला काहीतरी ह्यातून वेगळं वेगळं नवीन काहीतरी डेफिनेटली शिकायला मिळते. आणि मुळात आमची ही कल्पना थोडी बाहेर हटके आहे, त्यामुळे शिकायला निश्चितच मिळते.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला राज्यनाट्यासाठी.